रानडुकराची शिकार करून त्याच्या मांसांची विक्री करणाऱ्या पाच आरोपींना वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तालुक्यातील धमदीटोला येथून अटक केली असून सुनील खुशाल खोबा, सुरेश आनंदराव कपाट, रामविलास तुकाराम खोबा, गरिबा विष्णू दुधकुबर सर्व राहणार धमदीटोला आणि कृष्णा तेजराम कुमरे राहणार इडदा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. वनविभागाच्या अधिकाऱ्यांना धमदीटोला येथील सुनील खुशाल खोबा यांच्या घरी रानडुकराची शिकार करून मांस विक्री केली जात असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळावर आरोपी रानडुकराचे मांस विक्री करण्यासाठी यादी तयार करताना आढळले. सुनील खोबा याच्या घराची झडती घेतली असता स्वयंपाकघरात एका फायबरच्या टोपलीत रानडुकराचे मांस आढळले. तेव्हा वनाधिकाऱ्यांनी हे मांस कुठून आणले अशी त्यांना विचारणा केली असता सुरेश कपाट याने दूरध्वनीवरून फोन करून कृष्णा तेजराम कुमरे राहणार इडदा हा रानडुकराचे मांस विक्रीसाठी घेऊन आल्याचे कळाले. सर्व आरोपींना अर्जुनी मोरगाव येथील प्रथम श्रेणी न्यायालयात हजर केले. न्यायालयाने आरोपींना चार दिवसांची वनकोठडी सुनावली. तसेच आरोपींनी दिलेल्या बयानाच्या आधारे मांस विक्री करणाऱ्या कृष्णा तेजराम कुमरे राहणार इडदा याला पंचवीस मे रोजी अटक करण्यात आली आणि त्यालाही न्यायालयात हजर करून वन कोठडीत घेण्यात आले. ही कार्यवाही उपवन संरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गोठणगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी हे करीत आहेत. या प्रकरणी वन अधिकाऱ्यांनी साहित्य जप्त करून सर्व आरोपींना ताब्यात घेतले असून वन्यजीव अधिनियमच्या संबंधित कलमान्वये वनगुन्हा नोंदविण्यात आलाय. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.